खरीप पणन हंगाम 25-26मध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदिया यांच्याकडून जिल्ह्यामध्ये 189 खरेदी संस्थांमार्फत धान खरेदीची कार्यवाही सुरू करण्यात आलेली असून आज अखेरपर्यंत 1,14,352 शेतकऱ्यांनी आधारभूत दरात किंमत दराने धान विक्रीसाठी नावनोंदणी केलेली आहे. तसेच काल अखेरपर्यंत 10,16,989 क्विंटलची 28,238 शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदियाला 12,33,765 क्विंटलचे उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे. त्यामधून 10,16,989 खरेदी झालेली असून वाढीव उद्दिष्टाची मागणी आम्ही 25 लक्ष क्विंटलची आमचे प्रधान कार्यालयामार्फत शासनाकडे कळवण्यात आलेली आहे.
किती रक्कम देण्यात आली आतापर्यंत शेतकऱ्यांना?
खरेदी प्रक्रियेची अद्याप 240,92,47,154 रुपये होतात. त्याबद्दल अजून संस्थांकडून हुंडी वगैरे या बाबी जमा करीत आहोत. तदनंतर ते चुकाऱ्यासाठी आम्ही प्रधान कार्यालयामार्फत शासनास सादर करणार आहोत. अद्यापर्यंत रक्कम त्यामुळे अप्राप्त आहे.